लक्ष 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 लक्ष.
लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य दिंडोरी तालुका येथील नवीन पदयुक्ती सोहळा संपन्न. लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य आयोजित सभासद आणि कार्यकर्त्यांचा पदयुक्ती सोहळा मंगळवारी श्रीरामनगर दिंडोरी या ठिकाणी पार पडला. यावेळी लभान बंजारा सामाजिक संघ राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक, मुख्य सचिव शानू हरी भालेराव, कार्याध्यक्ष मंगलदास म्हस्के, प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, उपाध्यक्ष सुरेश म्हस्के, सरचिटणीस रमेश दळवी, सहसचिव सुभाष गुजर, प्रदेश चिटणीस विजय जोंधळे, महिला अध्यक्षा रीटाताई गुजर जाधव, दीपाली भिडे, रवीना जाधव, मनीषा माळी, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुरेश नवले, सल्लागार नितीन दळवी, युवा अध्यक्ष विनोद जाधव, पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष गणेश भिडे, तालुका अध्यक्ष अशोक डांगे, जगदीश गांगोले, कैलास पवार, पुणे जिल्हाध्यक्ष दशरथ माळी, जिल्हा उपाध्यक्ष सुनील जाधव, अनिल भिडे, प्रकाश माळी, मुंबई अध्यक्ष जयराम जांभळे, युवा संपर्क प्रमुख प्रेमसिंग डांगे, जालना अध्यक्ष बंडू साबळे, सिन्नर तालुका अध्यक्ष ईश्वर जाधव, निफाड तालुका अध्यक्ष संदीप भिडे, युवा पदाधिकारी बबलू जाधव, दिनेश डांगे, शुभम गांगोले, राहुल जाधव यांची उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला प्रारंभ झाला. या कार्यक्रमात संत सेवालाल बंजारा लभान तांडा समृद्धी योजना, लाडकी बहीण योजना, महिला बचत गट मार्गदर्शन, लघुउद्योग रोजगार योजना, महिला सक्षमीकरण, समाज एकत्रीकरण या विषयावर उपस्थित सर्वांनाच मार्गदर्शन करण्यात आल्याची माहिती लभान बंजारा सामाजिक संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रवींद्र सोहनलाल गांगोले नाईक यांनी दिली.
श्री संत सेवालाल महाराज की जय. आज दिंडोरी तांडा येथे श्रीरामनगर लबान बंजारा तांडा गेल्या 50 वर्षापासून इथं वसलेला तांडा आहे. इथं लबान बंजारा समाजाचे जवळपास 100च्या वरती घरं आहे. या घरांसाठी संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आणि लेक लाडकी बहीण योजना, समाज सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण आणि समाज एकत्रीकरण, युवा रोजगार या प्रश्नावर आज इथं तांड्यामध्ये कार्यमेळावा घेतला होता. या कार्यमेळावाप्रसंगी आमच्या तांड्यातल्या अनेक महिलांनी चांगला सहकार्य केलं आणि अनेक युवांनी आणि इथल्या ज्येष्ठ नागरिकांनी आम्हाला सहकार्य केलं. या तांड्याची पूर्ण दशा बदलण्यासाठी माननीय रामेश्वरभाऊ नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामविकास मंत्रालय जे आहे त्याचे अजितदादा पवार असतील, त्यानंतर आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, त्यानंतर आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि ग्रामविकास मंत्रालयाचे जे मंत्री आहेत ते आमचे गिरीशजी महाजन साहेब असतील आणि ह्या सगळ्यांची धुरा सांभाळणारे आणि ही योजना आणणारे, ह्या योजनाला लीड देणारे आमचे लाडके रामेश्वर भाऊ नाईक असतील, याच्या माध्यमातून या तांड्याला पूर्णतः निधी पुरवून आणि तांड्याचे पूर्ण चित्र बदलून तांड्यामध्ये गायरान घोषित करणे, तांड्यामध्ये गावठाण घोषित करणे, तसेच महिलांचा रोजगार आणि महिला सक्षमीकरण यावर लक्ष देणे, समाज एकत्रीकरण करणे, यासाठी आज लभान बंजारा सामाजिक संघाची राष्ट्रीय टीम तसंच प्रदेश टीम आणि जिल्हा टीम तसेच तालुका टीम ही आली होती. आज दिंडोरी तालुक्यामध्ये विकास भिडे तालुका अध्यक्ष म्हणून नेमण्यात आले आणि शाखा अध्यक्ष म्हणून मिथुन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. त्याचबरोबर जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि तांड्याचे प्रमुख आमचे सुनीलजी जाधव असतील, त्यानंतर आमचे अनिलजी भिडे असतील, त्यानंतर आमचे माळी असेल. या सगळ्या युवांनी या तांड्याला पुढे नेण्यासाठी एकत्र येऊन काम करायचं आहे आणि समाजाला दिशा आणि दशा बदलवण्यासाठी, या समाजाला नवा उंचीवर नेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे. मी आज या कार्यक्रमाचे उद्घाटनाप्रसंगी आलेले आमचे सगळे प्रदेश पदाधिकारी यांचे सहर्ष स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केले यांचेही स्वागत करतो आणि या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले सुदर्शन न्यूजचे आमचे भरतजी गोसावी सर असतील, नाशिक लोकशाही न्यूजचे आमचे कल्पेश लचके असतील आणि बंजारा टाईमचे आमचे भालेकर असतील, प्रदीप भालेकर असतील, या सर्वांचेही मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे अभिमानास्पद त्यांचे उद्गार, त्यांच्यावर शब्दही उद्गारतो की त्यांनी या समाजासाठी वेळ दिला. धन्यवाद. जय सेवालाल, जय श्रीराम.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.